ना महागाईच्या विरोधात बोलतात, ना बेरोजगारीच्या विरोधात. ते मूळ मुद्द्यावर येतच नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथून जी पुढे लढाई आहे ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहे. मी राजकारणात कशासाठी आले, तर मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. आणि मी पक्षाकडे काय मागितलं, आज माझ्याबद्दल बोलतात की अहो पुत्र आणि पुत्री प्रेमीमुळे दोन पक्ष पडले. मी त्यांचे जाहीर आभार मानते. आधी आम्हाला काय म्हणायचे, N C P naturally corrupt party. आम्हाला भ्रष्टाचार मुक्त केल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे मनपूर्वक आभार मानते. आणि आई वडिलांनी मुलांवर मुलीवर प्रेम करणं हे भ्रष्टाचार करण्यापेक्षा नक्कीच बेटर. मग भ्रष्टाचार का मुलांचं प्रेम, तर मुलांचं प्रेम. आणि सगळ्यांना माहिती हो की पक्ष का झालं, कशाला झालं. त्याच्यामुळे त्या इतिहासात नको रमूया, याच वास्तवतेत रमूया. आज आपल्याला धनकवडी असेल, वारज्यात असेल, लोक मी प्रचार करताना.